कर्जतमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का अमोल पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश खालापूर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय शिंदे गटातील अमोल पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटात पक्षप्रवेश केलाय कर्जत येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात अनेक कार्यकर्त्यांसह अमोल पाटील यांनी जाहीर पक्षप्रवेश केलाय राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय त्यामुळे कर्जतच्या राजकीय वातावरणात मोठा बदल झालेला दिसत आहे બ્યુરો રિપોર્ટ એચ મરાઠી ન્યૂઝ राजा शिवचंद्र मंत्री माता रमाई माँ मतलब डॉक्टर भावसिंह बैठकर सगाना तिवारी वंदन भर दो आदरणीय लोकप्रिय नारकेउपभोक्ता मंत्री ताना उक्त जी भाग्यविदा ते अक्षय प्रांताध्यक्ष आदरणीय गठबंधन भारत राज्य जो महिला बाल कल्याण विकास मंत्री आदरणीय या सगळ्यांच्या विकास विश्वास आणि भेजन या त्रिसूत्रीच्या प्रभावाने माझा हा आजचा पक्षप्रवेश होणार सगळ्यांच्या तुम्हाला सगळ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला कलघत खानापूरचा लाडका नेतृत्व आमचे मंत्र सुधाकर शेट घरा दोन्ही तालुक्याचे तालुका प्रमुख ताई सगळेच सन्माननीय व्यासपीठ तर मी ह्या रस्त्याने नेहमी यायचो पण माझी गाडी पुढच्या ऑफिसला जायची आज पहिल्यांदा वावरावली दे, मी त्यांच्या गाडीमध्ये आलो पहिल्यांदा आज गाडी ह्या रस्त्याला टाकली हा युवा माझ्या आयुष्यात घेईन असं मला खर तर वाटलं नव्हतं मला टीका टिप्पणी करायची नाहीये कारण अनेक वेळा समोरच्या माणसाचं सहकार्य आपल्याला असतं माझं त्याला असत परंतु हा सगळा प्रवास साडेनऊ सा, वर्षाचा सा, त्यांच्या सोबतचा अनेक चांगले वाईट सगळे अनुभव आहेत आज मात्र ते बोलायची आवश्यकता नाहीये कारण आम्ही सगळे शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल युतीमध्ये आहोत आगामी निवडणुका पक्ष झाले ते त्या अंगालने आपण सगळे काम करणार एकूण सगळ्यात सगळं मागचा प्रवास मागाशी बऱ्याच केला आणि नेतृत्व जेव्हा नव्याने राष्ट्रवादीची घडघड सुरू झाली दादांच्या नेतृत्वाखाली प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मला तटकरे साहेबांचं नेतृत्व हे पहिल्यापासून आवडतं संपूर्ण कोकणामध्ये दोन नेते अशा आहेत की ज्यांच्यावर म्हणजे मी विशेषतः प्रेम करतो बाबरावांशी नेहमी जे राजकीय चर्चा करतो त्याच्यामध्ये पहिलं नाव आदरणीय नारायण राणे साहेब आणि दुसरं नाव प्रामुख्याने येतंय ते आमच्या तटकरे साहेबांच विकास आणि नेता कसा असावा बारकाईला अभ्यास करणारा हा नेता खऱ्या अर्थान रायगडाला लागलाय हे आमचं भाग्य आहे आणि आज साहेबांचं साहेबांचं भोजन काळींचं भोजन अनुकूलचं भूजन आणि बघताना प्रचंड लोक कालकेत्र कशा प्रकारे जपलं पाहिजे आणि त्याच प्रकारे जपण्याचं काम आमचे नाडगे उद्याच्या काळाचं नेतृत्व आहे ह्या सगळ्या प्रमाणे मी इकडे आलेलो आहे आणि माझी एकच मागणी होती मी त्याला म्हटलं बऱ्याच गोष्टी काही असतात नंतर बऱ्याच गॉसिप सुद्धा होतात की म्हणजे आजकालचे पक्ष खरेशन समजून ना तुम्ही कशा प्रकारे असतात म्हणजे मी हा माझा पक्ष नाही मी नाही म्हटलं की मला खरंच काही नव्हतं मी कार्यकर्ता म्हणून खाली पाच तयार आहे फक्त एकच की मला जो का अंधार तो इकडे होतो इतकी सारी माफक अपेक्षा मी त्यांच्याशी बोलताना दिली होती बाकी माझं काही म्हणणं नाही मला मान आणि सन्मान पण तुम्हाला काम करायचं आहे करा, ना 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 से काम सेवा एवढं मत करायचं तिथे लोक व्हायचे असं माझं अंगी म्हणणं आहे तिथलं अनेक माझे सहकारी आहेत चांगली लोक आहेत सगळं काम चांगलं आहे काही गोष्टी असतात आपल्याला काही गोष्टी पटत नाही आणि मलाही तिथल्या काही गोष्टी पटल्या नाहीत त्या अंगीने हा सगळा पक्ष विरोध झालेला आहे परंतु मला आनंद आहे की ह्या ऑफिस ऑफिसचाही सगळा कारभार पाहिलेला आहे आणि विद्यार्थी असं वाटलं की राष्ट्रवादी प्रदेशच्या ऑफिसला ठीक आहे अशा प्रकारचं फी मिळत त्याच्यामुळे आणि आगामी काळात तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला तयार आहे तुम्ही खोपोली खानापूर किंवा जागा होती सांगाल त्या त्या ठिकाणी काम नक्की तयार आहे आणि सगळ्यांचाच आज मी मला संधी दिली ती बोलायला मी सगळ्यांचा आभार मानतो आणि विशेषतः बहिल्यांचे सगळे प्रतिनिधी यांचंही कौतुक करतो धन्यवाद